आठ डिसेंबरपासून नागपुरात हिवाळी अधिवेशन आहे. त्या अधिवेशनासाठी विधिमंडळ सचिवालयाचं कामकाज जे आहे ते सोमवारपासून सुरू होणार आहे. सचिवालयात जे आहे ते नागपुरात दाखल झालेलं आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधिमंडळ सुरक्षा अधिकाऱ्यांनी या संपूर्ण परिसराची सुरक्षा जी आहे ती स्वतःच्या हातात घेतलेली आहे. आतापर्यंत ही सुरक्षा पोलिसांकडे होती, परंतु आता विधिमंडळाचे सुरक्षा अधिकारी या ठिकाणी तैनात झालेले आहे आणि प्रत्येक वाहनाची आतापासूनच कसून तपासणी जी आहे ती या ठिकाणी केली जात आहे. त्यासोबतच हा संपूर्ण जो परिसर आहे विधानभवनाचा, Nagpur विधानभवनचा हा परिसर, त्या सुरक्षा भिंतीला टिनाचे पत्रे लावून आणखी सुरक्षित केलं जात आहे, कारण की मोठ्या प्रमाणात मोर्चे आंदोलन या ठिकाणी हिवाळी अधिवेशनावर येत असतात आणि त्यामुळेच ही सुरक्षा भिंत जी आहे ती अधिक सुरक्षित केली जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास चारशे कर्मचारी जे आहे ते हिवाळी अधिवेशनासाठी नागपुरात दाखल झालेले आहे. सोमवारपासून सचिवालयाचं कामकाज जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे. पण सध्या विधिमंडळ सुरक्षा रक्षकांनी इथली संपूर्ण सुरक्षा आपल्या ताब्यात घेतलेली आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो त्यांच्या ताब्यात आहे. सोमवारपासून सचिवालयाचं प्रत्यक्ष कामकाज जे आहे ते सुरू होणार आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.